नारळाचा सुगंध, साखरेचा गोडवा आणि तोंडात विरघळणारी मऊसूद खुसखुशीत टेक्स्चर अशी ही पारंपरिक खोबऱ्याची बर्फी अगदी घरच्या घरी झटपट तयार करा आणि सगळ्यांना खुश करा. तर चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, सुनीताज किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळाची म्हणजेच ओल्या खोबऱ्याची बर्फी. बर्फी बनवण्यासाठी लागणारे साहित्य कपाच्या प्रमाणात आणि वजनी प्रमाणात पाहूया. येथे बघू शकता, ओल्या नारळाचा काळपट भाग काढून पांढरा भाग किसून घेतलेला आहे. किसून घेतलेलं ओलं खोबरं कपाच्या प्रमाणात अडीच कप खोबरं आणि वजनी प्रमाणात दोनशे ग्रॅम खोबरं, एक ते सव्वा कप साखर आणि वजनी प्रमाणात दीडशे ते दोनशे ग्रॅम साखर, अर्धा कप दूध, वजनी प्रमाणात शंभर एम एल दूध, दोन चमचे तूप, वजनी प्रमाणात वीस ग्रॅम तूप. असं म्हणतात की गोडाच्या पदार्थात चिमूटभर मीठ टाकल्याने दुपटीने चव वाढते, म्हणून चिमूटभर मीठ. गार्निशिंगसाठी काजू, बदाम, पिस्त्याचे काप, अर्धा चमचा वेलची पूड. हे झालं सर्व साहित्य वजनी प्रमाणात आणि कपाच्या प्रमाणात. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. सुनीताज किचनमध्ये तुम्हाला अचूक प्रमाण आणि परफेक्ट रेसिपी पाहायला मिळणार आहेत. तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. जर तुम्हाला जास्त प्रमाणात बर्फी बनवायची असेल तर या सर्व साहित्यांचं दुपटीनं तिपटीनं प्रमाण वाढवून घेऊन जास्त प्रमाणात बर्फी बनवून घेऊ शकता. तर ओल्या नारळाची बर्फी बनवण्यासाठी एकीकडे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये दोन चमचे तूप घालून घ्यायचं. तूप घातल्यानंतर तूप थोडं गरम होऊ द्यायचं. चला, इथे तूप गरम झालेलं आहे. तुपाचा इथे मस्त सुगंध सुटलेला आहे. किसलेल्या ओल्या नारळाचं खोबरं पॅनमध्ये घालून खोबऱ्याचा मूळचा ओलावा कमी होईपर्यंत एक ते दोन मिनटं हे खोबरं परतून घ्यावं. खोबरं भाजून घेत असताना सतत एकसारखं हलवून व्यवस्थित भाजून घ्यावं. खोबरं भाजत असताना ते करपू द्यायचं नाही अजिबात आणि खोबरं मस्त भाजलं पाहिजे असं भाजून घ्यावं. चला, इथे हलकासा खोबऱ्याचा कलर चेंज झालेला आहे. खोबरं अगदी मस्त भाजून झालेलं आहे. लगेच याच्यामध्ये साखर, दूध घालून हे मिश्रण एकत्रित मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण एकत्रित मिक्स केल्यानंतर साखर विरघळेपर्यंत हे मिश्रण एकसारखं हलवत राहून साखर विरघळून घ्यायची. बघू शकता, इथे साखर विरघळून मिश्रण आपलं पातळ झालेलं आहे. आता हे दाटसर होईपर्यंत सतत हलवून हे मिश्रण दाटसर होईपर्यंत परतून घ्यायचं. बघू शकता, इथे आपलं हळूहळू मिश्रण दाटसर होऊ लागलेलं आहे.
दाटसर होईपर्यंत अजून अर्धा ते एक मिनिट हे मिश्रण परतून घेऊया. येथे बघू शकता मिश्रण दाटसर झालेलं आहे. याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं आणि अर्धा चमचा वेलची पूड टाकून मिक्स करून घ्यायचं. तर इथे बघू शकता मिश्रण दाटसर होऊन तयार झालेलं आहे. तर हे तयार झालेलं मिश्रण तयार झाले हे कसं समजावं, तर हे मिश्रण तयार झाल्यानंतर याच्यातून तूप रिलीज होऊ लागतं, तेव्हा हे मिश्रण तयार झाले असं समजावं. तर इथे बघू शकता या मिश्रणातून तूप रिलीज झालेलं आहे. तयार झालेलं हे मिश्रण भांड्यामध्ये ओतण्यापूर्वी ज्या भांड्यात मिश्रण ओतायचं आहे त्या भांड्याला तेलाने किंवा तुपाने ते भांडं ग्रीस करून घ्यायचं आहे. तर मिश्रण ओतण्यासाठी तुम्ही कोणत्याही भांड्याचा वापर करू शकता. ज्या शेपमध्ये बर्फी हवी आहे त्या शेपमध्ये तुम्ही भांड्याचा वापर करू शकता. तर इथे मी एक चौकोनी केक टीन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मिश्रण ओतून मी बर्फी पाडून घेणार आहे. तर इथे तुम्ही मिश्रण ओतण्यासाठी एखाद्या ताटाचाही वापर करू शकता. तेलाने किंवा तुपाने ग्रीस केलेल्या भांड्यामध्ये मिश्रण ओतण्यापूर्वी गार्निशिंग करून घ्यायचं आहे. तर भांड्यामध्ये काजू, बदाम, पिस्त्याचे काप पसरून घ्यायचे. चला इथे गार्निशिंग करून झालेलं आहे. तयार झालेलं मिश्रण या भांड्यामध्ये ओतून एकसारखं प्लेन पसरून घेऊया. तर तयार झालेलं हे मिश्रण गरम असतानाच पसरून घ्यायचं, म्हणजे हे मिश्रण एकसारखं घट्ट बसतं आणि वड्या पाडायला हलकं जातं. तर इथे बघू शकता एकसारखं प्लेन हे मिश्रण पसरून घेतलेलं आहे. आता हे हलकंसं कोमट थंड होईपर्यंत थंड करून घ्यायचं. इथे आपलं हलकंसं कोमट मिश्रण थंड झालेलं आहे. आता या मिश्रणाच्या कडा रिकाम्या करून घेऊया. तर चाकूच्या साहाय्याने कडा रिकाम्या करायच्या. कडा रिकाम्या करून झाल्यानंतर या भांड्यावरती एक डिश ठेवून हे भांडं उलटून टॅप करून घ्यायचं. आता हलक्या हाताने भांडं उचलून साईडला करायचं. मस्त चौकोन शेपमध्ये बर्फी तयार झालेली आहे. इथे बघू शकता मस्त बर्फी थंड करून घेतलेली आहे. तर ही बर्फी हलकीशी कोमट थंड करून घेतली. तर हलकीशी कोमट थंड असतानाच याच्या चाकूच्या साहाय्याने वड्या पाडून घ्यायच्या, म्हणजे वड्याही छान पडल्या जातात. तर वड्या पाडण्यासाठी मध्यभागापासून सुरुवात करावी आणि वड्या कट करून घ्याव्यात. तर तुम्हाला हव्या असतील त्या शेपमध्ये तुम्ही बर्फी कट करून घेऊ शकता. तरी ते मी चौकोनी आकारमध्ये बर्फी कट करून घेणार आहे. तर आता आपण सर्व बर्फी कट करून घेऊया. तर इथे बघू शकता सर्व बर्फी चौकोनी आकारमध्ये कट करून घेतलेली आहे. अगदी मस्त खुसखुशीत रसरशीत इथे आपली बर्फी तयार झालेली आहे. तयार झालेली ही बर्फी मस्त एका ट्रेमध्ये बर्फीची मांडणी करून घेऊया. छानशी एका ट्रेमध्ये बर्फीची मांडणी करून घेतलेली आहे.
इथे ओल्या नारळाची बर्फी बनवून तयार झालेली आहे. ही बर्फी तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता, पण जर उपवासाला ही बर्फी बनवायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये वेलची पूड स्किप करू शकता. तर ही बर्फी तुम्ही उपवासाला किंवा इतर कोणत्याही दिवशी सणासुदीला जेव्हा खाण्याची इच्छा झाली असेल तेव्हा ही बर्फी तुम्ही झटपट बनवून खाऊ शकता. तर ही बर्फी एकदा बनवून खाल्ली की पुन्हा पुन्हा खाऊशी वाटते, अशी रसरशीत मस्त तयार होते. तर ही रेसिपी एकदा तुमच्या किचनमध्ये ट्राय करून पहा आणि कशी झाली ती मला कमेंटद्वारे सुद्धा तुम्ही कळवू शकता. हाताने बनवलेली आणि मनाने सजलेली ही खोबऱ्याची बर्फी आईच्या प्रेमासारखी गोड आणि आठवणीसारखी सुगंधी. तर अशाच गोड चवींच्या रेसिपी पाहण्यासाठी सुनीताज किचनवर भेटूया पुढच्या गोड रेसिपीत. धन्यवाद.